नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे, कारण पुन्हा पुन्हा बंगालच्या उपसागरातून पावसास अनुकूल स्थिती निर्माण होताना दिसते आहे. महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल परिस्थिती पुन्हा निर्माण होते. दक्षिण कोकण, सोलापूर, सांगली, कोल्हापूर याही परिसरात पावसास अनुकूल स्थिती आहे. त्याचबरोबर अहिल्यानगर, बीड याच्याही काही भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. आपण पूर्व विदर्भामधील जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये, विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. त्यामुळे सध्या महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाचं वातावरण तयार झालं आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, जालना जिल्ह्यापर्यंत आणि वाशिम, हिंगोली आणि नांदेडपर्यंत जोरदार पावसाचं वातावरण आहे. उद्या देखील जी एफ एस मॉडेलने विदर्भ, मराठवाडा, कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. उत्तर महाराष्ट्रातही जळगाव जिल्ह्यापर्यंत पावसाची परिस्थिती असू शकते. विरळ ढगाळ परिस्थिती पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातही राहील. पावसाचा जोर कमी राहील. मात्र पुन्हा एकदा जोरदार पावसाळी परिस्थिती आठ तारखेला देखील विदर्भात असणार आहे, मराठवाड्यात असणार आहे, कोकणात देखील असणार आहे. इतरत्र ढगाळ परिस्थिती राहील. थोडा कमी दाबाचा प्रभाव पूर्ण महाराष्ट्रावर पुन्हा नऊ तारखेलाही तयार होतो आहे आणि त्यामुळे उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता कायम आहे. सात तारखेला आपण बघतो मराठवाडा आणि विदर्भात पावसास अनुकूल वातावरण स्कायमेटने दाखवलंय. कोकणातही दक्षिण कोकणात पावसाळी वातावरण आहे. इतरत्र ढगाळ परिस्थितीची शक्यता आहे. या वातावरणाचा जोर स्कायमेटने तरी आठ तारखेला थोडा कमजोर होताना दाखवला आहे. तरी देखील पावसास अनुकूल ढग मराठवाडा आणि विदर्भात असतील, कोकणात देखील असण्याची शक्यता आहे. नऊ तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल ढग राहतील. स्थानिक वातावरण पावसाचं असू शकतं, परंतु पावसाचा जोर नऊला कमी होण्याची शक्यता आहे. E C M W F मॉडेलनुसार मराठवाडा, विदर्भात, दक्षिण मराठवाड्याच्या भागामध्ये आणि दक्षिण कोकणामध्ये पावसास अनुकूल स्थिती राहणार आहे. हा अंदाज साधारण सात तारखेचा आहे. आठ तारखेला देखील पूर्व मराठवाडा, विदर्भात कमी दाबाचा प्रभाव राहणार आहे, त्यामुळे जोरदार पाऊस पूर्व विदर्भात राहण्याची शक्यता आहे. आपण नऊ तारखेलाही बघतो, ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार कोकण आणि मराठवाडा असं विरळ पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण या मॉडेलनुसार सुद्धा बघतो, महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सांगली भागामध्ये, कोल्हापूरच्या आणि गोव्याच्याही काही भागात पावसाळी वातावरण आहे. त्याचबरोबर चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, अकोला, अमरावती, जळगाव, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नांदेड, बीड, अहिल्यानगरच्या काही भागात जालन्यापर्यंत पावसास अनुकूल स्थिती आहे. विरळ पाऊस काही ठिकाणी होतोय तर काही ठिकाणी जोरदार पावसाचं वातावरण तयार होत आहे. खास करून विदर्भात मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण काही विभागात आहे. महाराष्ट्रामध्ये आता एक हजार सहा ते एक हजार आठ हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार झाला आहे. तसा हा पावसास फार अनुकूल नाही, त्यामुळे वातावरणात पावसाचा जोर कमी राहील. अंदाज बदलतोय. विदर्भामध्ये खास करून जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. यामध्ये अगदा यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्याचबरोबर जालना, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागातही पावसाची शक्यता आहे. काही प्रमाणात कोकणात देखील जोरदार सरी होण्याची शक्यता आहे. सध्या कोकणात देखील विरळ मध्यम स्वरूपाच्या सरी होत आहेत. पूर्व विदर्भामध्ये पावसाचा जोर आहे. लातूर, धाराशिव, सोलापूरच्या बीड दक्षिणच्या भागातही पावसास अनुकूल स्थिती आहे आणि ही रात्री देखील काही प्रमाणात राहण्याची शक्यता खास करून विदर्भामध्ये आहे. हा एक प्रकारचा कमी दाब आहे आणि हा कमी दाबाचा प्रभाव विदर्भाच्या दिशेने सक्रिय होतोय. उद्या दिवसभरामध्ये देखील जालना, अहिल्यानगर पूर्व, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली, वाशिम, हिंगोलीमध्ये देखील पावसास अनुकूल स्थिती आहे. एकूणच आपण बघतो की जोरदार अशा प्रकारचं पावसाळी वातावरण पूर्व विदर्भात तयार होण्याची शक्यता आज रात्री आणि उद्या देखील आहे. एक प्रकारचा कमी दाब विदर्भावर सक्रिय होतोय. कोकणात देखील या दरम्यान जोरदार पावसाची परिस्थिती असू शकते. साधारण मध्यम स्वरूपाच्या सरी कोकणात होतील. सात आणि आठ तारखेला महाराष्ट्रात पावसाळी वातावरण आहे. पुन्हा एकदा आपण असं बघतो की मध्य प्रदेशवर एक पावसाळी क्षेत्र निर्माण होत असल्यामुळे त्या दिशेने अरबी समुद्रातून वारे खेचले गेल्यामुळे पुन्हा कोकण किनारपट्टीला नऊ तारखेला पावसाचा प्रभाव वाढू शकतो. त्याच दरम्यान मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातही हलक्या ते मध्यम पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. मात्र दहा तारखेपासून बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा प्रभाव काही अंशाने कमी होईल. त्यामुळे केवळ उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता दहा तारखेला आहे. दहा तारखेला रात्री मात्र कोकणात पावसाचा जोर असेल, इतरत्र केवळ ढगाळ परिस्थिती असू शकते. तर महाराष्ट्रामध्ये केवळ आठ सात आठ तारखेला पावसाचा जोर आहे. दहा तारखेपर्यंत विरळ पावसाची शक्यता आहे. त्यानंतर मात्र मात्र चार पाच दिवसाची पावसाची उघडीप मिळण्याची शक्यता आहे. या दरम्यान पडणारा पाऊस हा देखील सर्वदूर नाही, भाग बदलत तो पडण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.